अशा constipation साठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगले औषधं उपलब्ध आहेत. त्याचे रिझल्टही खूप छान आहे आणि साईड इफेक्टही काही नाही. तर होमिओपॅथीमध्ये constipation साठी सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे ब्रायोनिया. ज्या पूर्ण बॉडीमध्ये ड्रायनेस असतो, पाण्याची कमतरता असते, खूप कडक मोशन्सला होत असतात, स्टूल्स खूप हार्ड असतात, तर अशा वेळी ब्रायोनिया हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे ॲल्युमिना. ज्या 2-2, 3-3 दिवस मोशनला इच्छाच होत नाही, अशा वेळी ॲल्युमिना हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे लायकोपोडियम. ज्या पोट फुगल्यासारखं वाटतं, गच्च वाटतं, गॅसेस होतात, त्यावेळी लायकोपोडियम हे औषध constipation साठी वापरू शकतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे नक्सोमिका. जेव्हा जास्त जंक फूड जास्त खाल्लं जातं, त्याचबरोबर खूप स्ट्रेसफुल लाईफ आहे आणि अल्कोहोल वगैरे, सिगारेट यासारखी व्यसनही आहेत, तर अशा पेशंटमध्ये जेव्हा constipation चा त्रास असतो त्यावेळी नक्सोमिका हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे ॲल्युमेन. जेव्हा हार्ड स्टूल्स होतात, अगदी कडक बॉलसारखे मोशन्सला होते, त्यावेळी ॲल्युमेन हे औषध उपयोगी पडतं. त्यासोबतच ओपियम सुद्धा एक महत्त्वाचं औषध आहे. ज्यावेळी बॉवेल मुवमेंट्स या खूप स्लो झालेल्या असतात, पोट व्यवस्थित साफ होत नाही, त्यावेळी ओपियम हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. यासोबतच ग्राफायटिस, मॅग्नेशियम मूर, सिलिशिया अशी काही महत्त्वाची इतर खूप सारे औषधं उपलब्ध आहेत होमिओपॅथीमध्ये, तर तीही constipation साठी खूप उपयोगी ठरतात. जर तुम्हाला असा काही त्रास असेल तर तुम्ही नक्कीच आपल्याशी संपर्क करू शकता. खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता. यासाठी ऑनलाईन ट्रीटमेंटही उपलब्ध आहे. जर तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपली ट्रीटमेंट चालू करू शकता. Thank you.